तिकडे समजा उपदेशी आम्ही असं नाही, गावात असतो, दुकान चालू राहते, गणपती महालक्ष्मी मंगळागौर वगैरे, आणि ते आम्हाला बोलावतात.
दंडवत बाबा. प्रत्येकाला वाटतं की आम्हाला मोक्ष मिळाला पाहिजे, प्रत्येकाला वाटते मोक्ष मिळाला पाहिजे, पण यासाठी सर्व हे षड्रिपू जे आमच्या मागे लागले आहेत, या षड्रिपूचा त्याग आमच्याकडून झाला पाहिजे, तो होत नाही. काम, क्रोध, लोभ, दंभ, अहंकार हा प्रत्येक
केल्याने होत आहे रे आधी केलेची पाहिजे.
आम्ही पहिला अनुसरण अनुसरण
हा षड्रूप तुमचा आहे, नश नाश तुम्हाला करावा लागणार आहे.
अनुसरण घेतल्यानंतर सुद्धा आम्हाला कुठे काही ठिकाणी तम दिसतो. अनुसरण घेतल्यानंतर सुद्धा राग येतो, द्वेष, मद तो, त्यामुळे आमच्या भावना तिथे चुकतात.
अहो मग पहिलं सूत्र तेच होतं ना, सत्वस्थिता होईल. सात्विकतेकडं आपल्याला जायचंय, ती प्रक्रिया तुम्हाला करावं लागेल ना. ते इंजेक्शन घेऊन थोडी होणार आहे, गोळ्या घेऊन थोडी होणार आहे, ऑपरेशन करून थोडी होणार आहे.
म्हणजे हे साधकालाच करावं लागेल, परिवर्तन करावं लागेल.
तीच साधना आहे, तीच साधना आहे, त्यालाच साधना म्हणतात,
हा, आम्हाला आम्हाला आमच्यामध्ये परिवर्तन करावं लागेल, आम्हाला या षड्रिपूतून बाहेर पडावं लागेल, तेव्हा आम्ही मोक्षापर्यंत पोहोचू.
त्याला साधना म्हणतात.
हे आमचं आमच्यावर आहे. हं?
तीच साधना आहे, ती तुमच्यावरच आहे.
ही साध ही साधना आम्हाला करावं लागेल.
ती साधू संतांकडे आले आणि मग खाऊ घातले आणि संकल्प सोडला आणि लगेच प्राप्त होईल असं काही समजू नका, अभ्रम आहे.
हा,
ही साधना आहे, ती साधना तुमचीच तुम्हाला करावं लागणार आहे. आलं का लक्षात?
बरं.
आणि तीन दिवसापासून हेच सांगतोय मी, यातून बाहेर पडावं लागेल. या ताईचा प्रश्न आहे, कोणाला जायचं जाऊ शकता, काही अडचण नाही.
आता आम्हाला काय झालं बाबा, पंचावतारांचा उपहार बरेच ठिकाणी होत राहिले, आम्ही
दहा मिनिटं बाकी आहे.
झाला झाला त्याच्यावरती, अहो त्याच्यावरती विषय झाला, जो विषय
पारायण करतो.
ठीक आहे, झालं.
झाला तो परत रिपीट कशाला करा.
साबळे साहेब, आपला प्रश्नाचं उत्तर दिलं बाबांनी.
धन्यवाद.
आणि मोजका प्रश्न विचारा तो संवाद राहत नाही, त्याला काही अर्थ.
दहा मिनिटं आपल्याकडे अजून बाकी आहे. दहा मिनिटं अजून बाकी आहे. दहा मिनिटं अजून आपल्याकडे बाकी आहे. कालचा प्रश्न होता बाबा, याच्यामध्ये चार पाच आपल्याकडे चिठ्ठ्या आल्या होत्या, त्या तसंच राहिल्या बाकी लांब्या हे प्रश्न झाल्यामुळे. एक एका जणांचा प्रश्न, विद्यार्थी आहे तो, तरुण नामधारक मंडळींना धर्मप्राप्तीचा बेसिक आचार सांगावा. आता त्याच्याबद्दल थोडं काय आज सांगाल का उद्या सांगेल त्यांना आचार.
ऐकलं मी, ऐकलं तुमचं, माझ्या लक्षात आलं का तुम्ही समाजात राहत असताना, बसा खाली, तुम्ही समाजात राहत असताना लोक तुम्हाला बोलवतात इकडं या तिकडं या, तर मग काळस काय टाळायचं, जावं तर लागतं. तर देवानी संग्रह पाळावा सांगितलेला आहे. संग्रह पाळावा म्हणजे काय, धर्मतत्व सिद्धांत आपले गेले नाही पाहिजे आणि संग्रह पाळला गेला पाहिजे. आता समाजात राहत असताना समाजाचे संकेत पाळायचे नाही तर मग आपला धर्म काय मानवताहीन आहे का, माणुसकी नाही आहे का? असं नाही आहे. समाजात राहायचं तर समाजाचे संकेत पाळावं लागतील. मग कर्मकांडाच्या माध्यमातून ते करतात, त्यांचं अज्ञान आहे, पण तिथं जाऊन तुम्ही शुभेच्छा द्या, भेटा आणि निघून या. खायचं का नाही याचं कारण आहे, त्याचा प्रभाव तिथं असल्यामुळे तुमच्यावरती तो प्रभाव होऊन मलिनत्व निर्माण होईल, तुम्ही धर्मापासून जाऊ शकता. आता तुमची बौद्धिक अवस्था, धार्मिक अवस्था किती लेवलची आहे त्याच्यावरती किती पाळायचं किती नाही पाळायचं हे तुम्ही ठरवा.
आम्ही खात नाही, कारण की परमेश्वराची भक्ती करतो. मग तिथं गेल्यानंतर खात नाही, ते आग्रह करतात. मग यातून काही असं.
काही होत नाही.
आणि दुसरा बाबा, दुसरा प्रश्न आणि.
हॅलो, असं हे मृत्यू येणारच आहे, अटॅकनं येते, ॲक्सिडेंटनं येते किंवा ठेच लागून येते, कारण अनेक असू शकते. मग आता त्याचं वर्गीकरण करायचं कसं? आणि दहा दिवसात गलीले ते पाविजे म्हटलं आहे. मग अपघाती जीव जर गेला असला तर पात्र घेत नाही, मग ते कसं समजायचं आपण? आणि जो असा व्यक्ती की ज्यानं जीवनपर्यंत, माझ्या सासऱ्याच्या बाबतीत घडलं आहे असं, ते ऐंशी वर्षाचे होते, चौऱ्याऐंशी वर्षाचे, त्यांनी धर्म जोपासला, पण
प्रश्न मोजका विचारा, थोडक्यात विचारा, सारा इतिहास सांगत नका बस.
काय समजायचं? ते पात्र घेत नाही, मग त्यांचा विधी करायचा कसा?
बघा बसा. प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, गहन आहे आणि मोठा पण आहे. ज्यांना जायचं त्यांनी शांततेने निघून जावं, ज्यांना बसायचं त्यांनी बसा, काही अडचण नाही.
तुम्ही कल्ला करू नका, फक्त शांततेत जा जा, पण बाबांनी आज्ञा दिल्या पण कल्ला करू नका,
जायचं तर जा, काय अडचण नाही.
त्यांना ऐकू द्या.
या ताईंनी काय प्रश्न विचारला का समाजात राहायचं तर समाजाचे लोक बोलवत असतात आणि समाजातले लोक जर बोलावतात तर जायचं नाही का? तर समाजात राहायचं, समाजाचे संकेत नाही पाळायचे तर असं तर काही होऊ शकत नाही दंडोबा, तर असं काही होत नाही. समाजाचे संकेत देवानी पाळले, देवानी स्वतः पाळले. सृष्टी व्यवस्था, समाज व्यवस्था देवानी पाळली, आपल्याला सुद्धा पाळायला लावलेली. संग्रह पाळावा. कोणी आपल्याला कार्यक्रमाला बोलवलं, लग्न आहे, काही वास्तुशांती आहे किंवा आणखीन काही कार्यक्रम आहे, तिथं जावं, भेट द्यावी, निघून यावं. का खाऊ नये याचं कारण तुम्हाला माहिती आहे, त्याच्यामुळे तो विषयच नाही आहे. पक्षकारांनी त्याच्या पुढे जाऊन सांगितलं, एकादशीमध्ये सारे लोक उपवास धरतात बघा शक्यतो. तुम्ही सकाळी उठले, जेवण केलं आणि बाहेर गेले, चार लोक भेटले, का हो खिचडी खाल्ली का? त्यावेळेस तुम्ही म्हटले खिचडी खाल्ली असं म्हणा, खोटं बोला, काय हरकत नाही. कारण तुम्ही समाज व्यवस्था पाळली, त्यांनी काही फरक पडत नाही. त्याला तुम्ही कुठं तत्वज्ञान सांगत बसणार, का खिचडी खाल्ली नाही, का उपवास धरत नाही, आम्ही देवतेची का भक्ती करत नाही, हे तुम्ही तत्वज्ञान सांगू शकता का? नाही सांगू शकता. ती वेळ मारून न्यायची. मग कोणत्या वेळेस काय बोलावं, कोणत्या वेळेस काय बोलू नये, कोणत्या वेळेस खोटं बोलावं, कोणत्या वेळेस खोटं बोलू नये, हे देवानी सेन्स सांगितलाय, तो सेन्स आपण समजून घेतला पाहिजे. हा प्रश्न प्रश्न. दुसरा प्रश्न, मनुष्याचा मृत्यू तर होणार आहे, अमर तर कोणी होणार नाही. आणि मृत्यू झाल्यानंतर आपल्या धर्मामध्ये एक परंपरा आलेली आहे का दहा दिवसाच्या भित्री केजे ते पावे, हे देवानी सिद्धांत सांगितला आणि तो घेऊन आपण पळू राहिलो. दहा दिवसाच्या आत पात्र केले का लगेच आपलं नरकातून आपण बाहेर पडू. हा सिद्धांत कर्मराटीचा आहे का दैवराटीचा आहे? शोधा ना मग. तुम्ही शोधत नाही, काही नाही, उठत आणि पळू राहिले. देवानी सिद्धांत सांगितले, कोणाला सांगितले, कसे सांगितले, कोणत्या अवस्थेत सांगितले आणि कोणत्या प्रसंगानुरूप सांगितले, यावरती आपला तो सिद्धांत ठरतो. जसं मी सांगितलं अन्नदान हे सिद्धांत कर्मराटीचा आहे, तसा हा सिद्धांत कुठला आहे बघा. बरी आपण गृहीत धरलं की दहा दिवसाच्या आत देवाने सांगितलं करायला, मग आपण काय करायचं? पात्र द्यायचे साधू संतांना, विनंती करायची. आता पक्षकारांनी त्याच्यावरती निर्णय लावून टाकलेला आहे की परमेश्वर अवतारांनी त्या गेलेल्या जीवाच्या निमित्ताने एक शीत खाल्लं, एक शीत, तरीही त्याचं प्रेतदेहाचं नरक चुकतं. किंवा ज्ञानी आणि ज्ञान नाही, ज्ञानी आणि ज्ञानिया म्हणजे काय, क्रिया करीतो ज्ञानी म्हणजे आचाराशी निगडीत. जो ज्ञानी आहे त्यांनी पूर्ण जेवण एका दिवसात फक्त पूर्ण जेवण एकच केलं तर त्याचं प्रेतदेहाचं न नरक चुकण्याची शक्यता आहे. आता इथं एकच साधू पात्र घेताना चार चार एका दिवसातून पात्र घेत असेल तर त्याचंच नर प्रेतदेहाचं नरक चुकणार नाही, तुमचं कुठून चुकेल? कारण तो चार चार घेतो, सिद्धांतात बसत नाही, चौकटीत बसत नाही. बरं, कोणी कोणाचं पात्र घ्यावं? एक्स वाय झेड पुण्याला एखादी व्यक्ती विहारली आणि मला तिथल्या भक्तांनी फोन केला, आता दिलीप दादा काळे पुण्याचे, ते त्यांच्या ओळखीचे, त्यांनी सांगितलं द्या बाबांना विचारा पात्र घेताय का, घेत असतील तर द्या. त्या व्यक्तीला मी ओळखत नाही, मला मी पाहिलेलं नाही, मी भेटलेलो नाही आहे, त्याच्याविषयी मी पात्र घेतलं, त्याचं नरक चुकेल का? कारण पात्र घेणं महत्त्वाचं नाही आहे, पात्र घेतल्यानंतर ते जेवण पचतं तीन तासात, तोपर्यंत त्याचं स्मरण चिंतन परमेश्वराला प्रार्थना करावं लागेल. ती प्रार्थना परमेश्वराला स्वीकारली तर ते प्रेतदेहाचं नरक चुकेल. ती प्रार्थना आहे परमेश्वराची. ज्याच्याविषयी माझी ओळखच नाही आहे, प्रेमच नाही, आपलेपण नाही, त्याच्यासाठी मी का करायची प्रार्थना? आणि करेल का कोणी? ज्याच्याविषयी प्रेम आहे, आपलेपण आहे, हा चांगला माणूस आहे बाबा, हा चुकीच्या ठिकाणी गेला नाही पाहिजे, त्याच्याविषयी आत्मीयता आहे, त्याच्यासाठी कोणी सांगायची आणि द्यायची गरज नाही, आपण स्वतःहूनच घेऊ शकतो. परंतु त्याच्यासाठी रेट ठरले गेलेले. आता पैशानी जर पात्र घेत असतील तर ते पात्र किती लागू पडतील? पाचशे रुपये, हजार रुपये, सहाशे रुपये हे पात्राचे रेट ठरलेले. आणि पावडे साहेबांनी त्या दिवशीच सांगितलं की जर माझ्याविषयी जर सर्वांचं प्रेम आहे तर माझ्याविषयी एकही असा भिक्षुक नाही आहे का की पैसे न देता स्वतःहून पावडे साहेबांचं असं तर होऊ नये, शंभर वर्षाच्या पुढचं आयुष्य त्यांना जगावं, मी बी मरणार आहे, माझं बाबा प्रेम, चांगला माणूस आहे, चांगला होता, हा चुकीच्या ठिकाणी नको जायला, मग प्रेमाने माझं कोणी पात्र घेत नसेल तर त्याला माझ्याविषयी काय तळमळ आहे, काय कळकळ आहे. जिथं पैसा येतो तिथं व्यवहार येतो, आणि व्यवहार येतो तिथं तळमळ नसते, कळकळ नसते, प्रार्थना नसते, अर्थता नसते, त्याच्यामुळे ते पात्र काही लागू पडत नाही. काढून टाका डोक्यातून.
तुम्हाला खूपच वाटतंय. अजून त्याच्या पुढचा प्रश्न तुम्ही अत्यंत महत्त्वाचा विचारला यांनी की मरणार तर सर्व आहे, मग एखादा ॲक्सिडेंटनी मेला, एखाद्या अटॅकनी मेला, मग ॲक्सिडेंटनी मेल्यानंतर पात्र का घेती नाही म्हटले. आता देवाचं त्याच्यावरती सिद्धांत सांगितलं, आत्मघातकी अशी कोणी ठाव नाही नाही का? आत्मघात झाला त्याचा, त्याला मरायचं नव्हतं, परंतु ॲक्सिडेंटली त्यांनी ते जोडलं होतं म्हणून तो तसा गेलेला आहे, म्हणून त्याचा आत्मघात झाला. आणि आत्मघात होणं म्हणजे ब्रह्मांडाचं हनन, कारण आपल्या शरीरामध्ये पिंडस्थ आहे, मळ आहे, त्याचं हनन केल्यासारखं म्हणजे ब्रह्मांडाचं हनन केल्यासारखं आहे. आणि म्हणून त्याचं पात्र कोणीमध्ये योग्यताच नाही का ते घेऊन आणि त्याला परत द्यायचं नरकातून काढू शकेल, म्हणून ते घेतल्या जात नाही. काय? हां, कपडे द्या, भांडे द्या. अहो तुम्हीच विचारतात ना बाबा मग काही नाही आहे का पर्याय, नका अन्नदान घेऊ, मग काहीतरी घ्या, कारण याचे पैसे होतो उतू आले ना, मग आम्ही का नाही म्हणू? बघा, मागणी तसा पुरवठा असतो ना पावडे साहेब, मागणी तसा पुरवठा हा व्यवहाराचा सिद्धांत आहे. तुम्ही मागणी करता म्हणून आम्ही पुरवठा करतो. तुम्ही म्हणता बाबा नाही अन्नदान, मग काहीतरी पर्याय, मग ठीक आहे भांडे द्या, कपडे द्या, सोनं द्या, अंगठी द्या, काय आणखीन काय काय करायचं करा, आम्ही कशाला नाही म्हणू. देताय तुम्ही म्हणून घेतोय आम्ही, तुम्ही देणं बंद करा, आम्ही कशाला घेऊ? तुमच्याकडे घरी जाऊन जबरदस्ती घेऊ का आम्ही? नाही घेऊ शकत.
मग येतच नाही, ते तर मिळत नाही, तिथे येत नाही.
हां हां, तर या साऱ्या गोष्टी आहे धर्मामध्ये, हे प्रकार चालू आहे. याचं कारण मी कालही सांगितलं, परवाही सांगितलं, आजही सांगतो, हे फक्त आणि फक्त तुमचं अज्ञान आहे. त्या अज्ञानाचा मजबुरीचा फायदा घेणारे कोणीतरी आहे. समाज झुकताय झुकानेवाला चाहिए, तर त्यातले तुम्ही बळी पडणारे माणसं जर असेल तर बळी पडणारच आहे. त्याच्यामुळं तुम्ही बळी पडायचं नसेल तर तुम्हाला धर्म समजून घ्या. म्हणून धर्म काय आहे, धर्म कशात आहे, धर्म कशात नाही आहे, ज्ञानाने समजून घ्या. मला तर किती किती लोक म्हणतात कटिंग दाढी कधी करायची म्हटले, नपाचा दिवस कोणता आहे कोणता नाही आहे, म्हणले कधी करा, नाही म्हणे माझ्या गुरुबानी सांगितलं नपाते दिवशी करू नका. मग नपाते दिवस कोणते हे सांगा म्हणे. हा सारा मूर्खांचा बाजार आहे. मी कडक बोलतो, मूर्ख म्हणतो का तर राग यावा, पण राग येत नाही. ईश्वर कंती काय धर्माची, कोणालाच राग येत त्याच्या.
बाबा दंडवत बाबा, बाबा
हा दंड
धर्मदडा धर्मी अंगीकार नाही तर धर्मदडा कोणाला म्हणा?
आता त्याच्यावरती विवेचन झालं ना आई. कर्मात अडकलो आपण, माझं हेच माझं तेच, मी हेच करीन, वृत्ती आधीन न स्थिती आधीन, आपण वृत्ती आधीन झालो. मला असंच करायचं, मला तसंच करायचं, मी हेच करायचं तेच करायचं, असंच होईल तसंच होईल. धर्म लवचिक आहे आपला.
बाबा
व्यवस्था बघून, समाज व्यवस्था बघून आपण त्याच्यात बदल करणं महत्त्वाचं आहे. आपलं ध्येय काय आहे हे समजून त्यावरती चालणं महत्त्वाचं आहे. वृत्ती आधी स्थिती आधी नाही, नाही मला हेच पाहिजे, मला तेच पाहिजे, मी असंच करीन, मी तसंच करीन, याला कर्मजड मानतात.
बाबा दंड.
दंड.
तर हा सगळा विषय निघाला बाबा याच्यावरून, न प्रतदेहावरून. प्रतदेहाचा नरक केव्हा जेव्हा तो विचिकित्सक विकल्प आणेल तेव्हा होईल. मग आता त्यांनी जर आयुष्यामध्ये कधी तो विकल्पच आणला नाही तर हां
मनीष दादा, पक्षकारांनी काय सांगितले साहेब? पक्षकारांनी आपण पुढं जावं लागेल आपल्याला. पक्षकार काय म्हणतात? बोध देताच तो स्वातंत्र्य केला म्हणजे निर्विकल्प केला. बोध कोणी दिला? परमेश्वराने.
हो
बोध देणं म्हणजे काय? स्वतंत्रता. स्वतंत्रता म्हणजे काय? संलग्नाचा चेष्टक तो बंद झालं. बंद झाला म्हणजे तो स्वतंत्र झाला. स्वतंत्र झाला म्हणजे बोध झाला. बोध म्हणजे काय? जीव देवता प्रपंच परमेश्वर यातला फरक म्हणजे तो निर्विकल्प, त्याला आता कल्प कल्पाकल्पताच नाही राहिली, तो निर्विकल्प झाला. नामधारक वासनिकांना सुद्धा प्रेतदेहाचं नरक लागायला नाही पाहिजे, त्याचेही केलं नाही पाहिजे, परंतु तो करत नाही. आचार केला, असे काही साधू संत होऊन गेले, तुम्ही ऐकले असतील का ते स्वतःहून सांगायचं का माझं पात्र घालू नका, अशी हिंमत ज्या साधकांमध्ये येईल तो मानवाव आहे.
हो बाबा.
तुम्ही साधू झाले तरी तुम्ही म्हणताय का माझे पात्र घाला, आणि मी शिष्याला सांगता एक लाख रुपये वेगळेच आहे, तर मग आयुष्यभरात तुम्ही केलं काय? त्याच्यामुळे ह्या ज्या गोष्टी आहे या कर्मराटीच्या बऱ्याचशा गोष्टी इकडं आलेल्या आहे, ते आपण दैवराटीच्या म्हणून स्वीकारलेल्या आहे, त्याला आपण बळी पडतोय. आपल्याला संशोधन करावं लागेल नेमकं. अर्थ तो प्रकरणच देवाने सांगितलंय, वचन वचनार्थ जाऊ नाही दिजे. आपण वचन घेत नाही, वचनार्थ घेत नाही, आणि तो आपल्या जीवनातून जाऊ द्यायचा नाही हे देवाने आदेश केलेला आहे. त्याचा परत आपलं लक्षच नाही. आपण भलत्याच गोष्टी का चाललोय, भलत्याच रस्त्याने चाललोय. त्याच्यामुळं रस्ता तुमचा योग्य आहे की नाही चेक करून रस्ता बदलावा लागेल. रस्ता बदलणं म्हणजे तुमच्यात बदल, तुमच्यात बदल म्हणजे ज्ञानावरती आधारित बदल. इतकं सोपं आणि सरळ देवाने सारं सांगितलंय, पण आपण किती ऐकलं त्या देवाच्या सांगण्यापर्यंत आपण किती पोचलो हे महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं यातून बाहेर पडणं हा धर्म आहे. संप.
बाबांनी आपल्याला हे बघा धर्म काय सांगितलं आहे, पण.